मग ह्याच्यामधलं नेमकं सत्य कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे की याच्यामध्ये सत्यच नाही आहे, कारण माझ्या नजरेला सत्य कळत नाही. त्याचप्रमाणे मला येणारा अनुभवही सातत्याने बदल. म्हणून खोट्यामध्ये माणसाला जगायचं असतंय, खोटं माणसाला पकडायचं असतंय, खोटं माणसाला प्रिय असतं. महत्त्वाची गोष्ट काय आहे की मला सत्य जाणायचं आहे का नाही प्रत्येक गोष्टीमधलं. मला जर जाणायचं असेल तरच ते कळणार. हे प्रचंड सोंग माणूस का घेतोय, हे वाहत माणूस का जातोय, का त्याला कळून घ्यायचं नाही? कारण एखादं सत्य जाणण्यासाठी स्वतःला बदलावं लागतं. स्वतः मूर्ख आहेत हे सिद्ध होतं ते सत्य जाणताना, तेव्हा ते पचवावं लागतं. मला काही कळत नाही ह्या गोष्टी तिथं समोर येतात, त्यावेळेस त्या मान्य करावं लागतात. स्वतःला नवं व्हावं लागतं. जुनं स्वतःचं सगळं जळकट मळकट तोडून फुटून जातं सत्य जाणताना, त्या वेदना सहन कराव्या लागतात. आपल्याला जे अनुभवाला येतं किंवा आपल्याला जे दिसत असतं समोर, हे सर्व सत्य असतं का? पण आपली तर अशीच धारणा आहे की मला जे दिसतं, मला जे अनुभवाला येतं ते सत्य आहे. अहो, सूर्य एका ठिकाणी स्थिर आहे, सूर्य कधीच हलत नाही किंचित सुद्धा, परंतु आपल्याला मात्र तो उगवताना दिसतो, तो डोक्यावर आलेला दिसतो आणि तो अस्त होताना दिसतो. आणि आपलीही तशा प्रकारची एक व्यावहारिक मान्यता झालेली आहे की सूर्योदय होतो, मध्यान्ह होते, सूर्य अस्त होतो. परंतु पृथ्वी सूर्याभोवती फिरत आहे, सूर्य एका जागेवर स्थिर आहे, परंतु हे आपल्याला दिसत नाही, सत्य आपल्याला दिसत नाही. पृथ्वी फिरते पण ती आपल्याला स्थिर वाटते आणि सूर्य स्थिर आहे, तो आपल्याला फिरतोय असं वाटतंय. मग हे जसं जीवनामध्ये प्रत्यक्ष मला दिसणारी गोष्ट चुकीची असू शकते, तसा अनंत गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये ज्या तशा नाहीत, परंतु आपल्याला तशा वाटतात, आपली मान्यता तशी आहे आणि त्याला आपण व्यवहारामध्ये तशा पद्धतीनं चालवतो. आणि म्हणून नेहमी माणसाला सत्य हे केवळ ज्ञानाने जाणून घ्यावं लागेल. सत्य डोळ्याला दिसणार नाही, सत्य माझ्या अनुभवाने कळणारी गोष्ट नाही. सत्य हे प्रयोगांती सिद्ध होणारी गोष्ट आहे. सत्य हे शाश्वत आहे. सत्य हे <clears throat> एकदा कळल्यानंतर त्याच्यामध्ये कधी बदल होऊ शकत नाही अशी गोष्ट आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये जे काही आपण पाहत असतो ते सर्व गोष्टी आपल्याला पाहिल्यानंतर पहिल्यांदा जशा दिसल्या तीच गोष्ट पुन्हा दुसऱ्यांदा किंवा पुन्हा अनेक वेळेस पाहिल्यानंतर तशीच आपल्याला दिसेल असं सांगता येत नाही. आणि म्हणून जे मी पाहतोय ते सत्य असू शकत नाही. मला सांगा, एखाद्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर त्याचं जे प्रथम आपण दर्शन करतो ते कसं असतं, त्याच्यानंतर पुन्हा त्याला आपण जाणल्यानंतर कसं असतं, त्याच्यापासून पुन्हा आपला फायदा झाल्यानंतर त्याचं दर्शन कसं असतं, आणि त्याचं जर त्यानं जर आपलं नुकसान केलं तर पुन्हा तो आपल्याला कसा दिसतो, याचा विचार केला आहे का कधी? एकाच व्यक्तीकडे पाहणारी आपली नजर अशा प्रकारे वेगवेगळ्या दाखवत असते. मग ह्याच्यामधलं नेमकं सत्य कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे की याच्यामध्ये सत्यच नाही आहे, कारण माझ्या नजरेला सत्य कळत नाही. त्याचप्रमाणे मला येणारा अनुभवही सातत्याने बदलत असतो. एखाद्या गोष्टीमध्ये मला सुरुवातीला अत्यंत रस येऊ शकतो आणि तीच गोष्ट मला पुन्हा नकोशी वाटू शकते. मी असा कायम बदलणारा आहे आणि म्हणून मला जे दिसतंय, माझ्या जे अनुभवाला येतंय ते सत्य आहे असं आपण म्हणू शकत नाहीत. परंतु ते व्यवहारामध्ये चालतं, व्यवहारासाठी ते आवश्यकही असेल आणि व्यवहार तसाच असतो असंही असू शकतं, परंतु ते सत्य नाही हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यावर एक गोष्ट आहे ती सत्य आहे असं आपल्याला ते जाणावं लागेल. एखादं लेकरू ज्यावेळेस आईच्या मांडीवर खेळतं, एखादा घास मोडून त्या आईच्या मुखामध्ये घालतं, तिच्या भोवतीच त्याचं विश्व असतं आईच्या. त्यावेळेस त्या आईला असं वाटतं की हे माझं लेकरू सगळ्या जगाच्या वेगळं आहे, हे माझ्यावर किती प्रेम करते की जगात कोणतं लेकरू एवढं तिच्या आईशी करत नसेल एवढे हे माझ्याशी प्रेम करते. परंतु तिला हे सत्य लपवायचं आहे की हे प्रेम खरं नाही. जसं जसं त्याला बाहेरलं विश्व कळायला लागेल आणि तिकडं त्याचा ओढा वाढायला लागेल तसं तसं तो तिच्यापासून अंतरणार आहे आणि शेवटी त्याचा स्वार्थ पूर्ण करणारी त्याला भेटल्यानंतर आईमध्ये असलेला सर्व रस कमी होऊन जाणार आहे. सत्य गोष्ट माणसाला समजून सांगण्यासारखी आहे का? हे माणसाच्या जीवनाचं वास्तव आहे. या प्रक्रियेतून प्रत्येकजण जातो आहे, गेलेला आहे. इथे कुणाला दोष देण्याचा विषय चालू नाही, कुणाला नाव ठेवण्याचा विषय चालू नाही. हे सत्य ह्याचं बघायचं की हे असंच आहे, असंच होत आलेलं आहे, असंच होत जाणार आहे. परंतु त्या क्षणी ज्यावेळेस तिच्या आजूबाजूला ते लेकरू खेळतंय आणि तिच्याशिवाय राहत नाही अशी परिस्थिती आहे, त्यावेळेस त्या आईला जर हे सत्य कोणी सांगितलं तर ती ऐकून घेणार नाही, त्याच्यासाठी ती वेळच देणार नाही.
म्हणून खोट्यामध्ये माणसाला जगायचं असते, खोटं माणसाला पकडायचं असते, खोटं माणसाला प्रिय असते. त्या आईलाही ते खोटं का असेना पण ते प्रिय आहे, ते हवं आहे की हा केवळ माझ्यावर प्रेम करतो आणि माझ्याशिवाय राहू शकत नाही आणि हा असाच माझ्याबरोबर प्रेमाचं नातं ठेवणार आहे, हे त्या आईला मानायचं असतं. हा धोका तिला खायचा असतो आणि तिला स्वतःला जर हा धोका खायचा आहे तर याच्यातून त्याला कोण सोडू शकणार आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की मला सत्य जाणायचं आहे का नाही प्रत्येक गोष्टीमधलं. मला जर जाणायचं असेल तरच ते कळणार आहे आणि मला जर डोळे झाक करायचे असेल, मला जाणून घ्यायचं नसेल तर ते मला कळण्यास काही पर्याय नाही. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अशा अनंत गोष्टी आहेत की ज्या असत्य आहेत, खोट्या आहेत, परंतु त्या आपण सांभाळलेल्या आहेत, आपण जपलेल्या आहेत, त्या आपल्याला हव्या आहेत, त्याचा एक व्यावहारिक अर्थ आहे आणि म्हणून ते आपल्याला चालवायचं आहे. तेव्हा सत्य पाहण्याची नजर जर या जन्मामध्ये शक्य आहे माणसाला तर ते पाहिला माणसानं शिकलं पाहिजे, ते धाडस माणसानं केलं पाहिजे. आपल्याच मनाचे भ्रम तोडण्याचं काम आपणच केलं पाहिजे आणि त्याच्यातली सत्यता नित्य निरंतर दाखवून देण्याचं काम आपण केलं पाहिजे. आज मी सांगतो की जगामध्ये एवढं दर्शनशास्त्राचं एवढं हे वाङ्मय इतकं सहजरीतीनं उपलब्ध आहे, मोबाईलच्या माध्यमातून किंवा अनेक मा प्रसारमाध्यमातून सुद्धा ते सहजरीतीनं माणसाकडे येतं. परंतु आत्यंतिक फालतू जितक्या गोष्टी आहेत, कचरा जितक्या गोष्टी आहेत, त्याच गोष्टीमध्ये माणूस रमतोय, त्याच्यामध्येच रस घेतोय. ही काय केविलवाणी माणसाची अवस्था आहे. एवढं प्रचंड ज्ञानाचं भांडार आज सहजरीतीनं माणसासमोर खुलं आहे, तरीसुद्धा व्यर्थ, वाह्यात आणि क्षुद्र अशा व्यर्थ गोष्टीसाठी माणूस प्रचंड प्रमाणामध्ये स्वतःचा वेळ वाया घालतोय, स्वतःच्या डोक्याला उकंडा करून टाकलाय माणसाला. हे प्रचंड सोंग माणूस का घेतोय, हे वाहत माणूस का जातोय, का त्याला कळून घ्यायचं नाही? कारण एखादं सत्य जाणण्यासाठी स्वतःला बदलावं लागतं. स्वतः मूर्ख आहेत हे सिद्ध होतं ते सत्य जाणताना, तेव्हा ते पचवावं लागतं. मला काही कळत नाही ह्या गोष्टी तिथं समोर येतात, त्यावेळेस त्या मान्य करावं लागतात. स्वतःला नवं व्हावं लागतं. जुनं स्वतःचं सगळं जळकट मळकट तोडून फुटून जातं सत्य जाणताना, त्या वेदना सहन कराव्या लागतात. जे मी मानत होतो, जे मी करत होतो ते पूर्ण मूर्खतेनं भरलेली गोष्ट होती, कारण मला सत्य कळत नाही म्हणून हे सगळं माझ्या वाट्याला आले. हे सगळं त्या ठिकाणी माणसाला पुन्हा दिसायला लागतं. आणि म्हणून जीवनामध्ये जितकं धाडस सत्य जाणण्यासाठी माणसाला लागतं तेवढं धाडस बाकी काहीच जाणण्यासाठी माणसाला लागत नाही.
आणि म्हणून सत्याच्या दिशेने जाणाऱ्या माणसाला स्वतःच्याच विरुद्ध एक मोठा संघर्ष करावा लागतो आणि हा संघर्ष त्याला उजळून काढतो, त्याला निखार आणतो, त्याला अशाच पद्धतीने पुन्हा पुन्हा सत्य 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 ही जाणण्याच्या मार्गावर तो अतिशय धारदार शस्त्रावर चालल्याप्रमाणे तो चालत असतो. आणि ज्यावेळेस ही भ्रम तुटायला लागतात, खोट्या गोष्टी पा लांब जायला लागतात, तर त्यावेळेस मग माणसाला खऱ्या अर्थाने खरंच सत्य जीवन काय आहे हे कळायला लागतं. तर हे सगळं स्वतःला नवीन करण्याचं, स्वतःला नाविन्यपूर्ण रीतीने प्रकट करण्याचं, सत्यरूपाने वरचेवर वरी जाण्याचं हे जे सर्व काही प्रयत्न आहेत हे माणसाला स्वतःच्या दृढनिश्चयाने करावे लागतं. तर ही सगळी प्रक्रिया आपल्या जीवनामध्ये घडण्यासाठी सत्याचा आग्रह, दृढनिश्चय आणि दीर्घकालापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी माणसाने केल्या पाहिजेत. ह्या सगळ्यातूनच खऱ्या अर्थाने त्याची गोडी लागणार आहे. आणि एकदा सत्याचा सूर माणसाला सापडायला लागला की जगातल्या कोणत्याच वह्यात गोष्टी त्याला डिस्टर्ब करू शकत नाही, कारण तो निष्ठेने एक ठिकाणी जोडला आहे, त्याला श्रेष्ठ काय हे कळालं आहे, आता वह्यात गोष्टीशी त्याचं नातं उरत नाही, असं होऊन जातं. आणि हे ज्या वेळेस होतं ना त्याच वेळेस खऱ्या अर्थाने माणसाला मनुष्य जन्म मिळाल्याची सार्थकता वाटायला लागते. धन्यवाद.